आमदार nitesh rane यांनी आज इस्लामपूर शहरात सभा घेतली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना आतापासून इस्लामपूरला सर्वांनी ईश्वरपूर बोलायला सुरू करा अशी सूचना दिली आहे. जसं औरंगाबादचे संभाजीनगर केलं तसेच इस्लामपूरचे ईश्वरपूरचा GR घेऊन मी पुन्हा इथे येईल असे nitesh rane म्हणाले. इस्लाममधील सर्वांनी हिंदू बना, आम्ही वाजत गाजत स्वागत करू. ईद आणि मोहरममध्ये जेवढा वेळ चालेल तेवढाच आमच्या गणेशोत्सवात काळात डीजे वाजणार. गणेशोत्सवात आगाऊपणा करून त्यांना सोडणार नाही असा दम त्यांनी भरला. त्यानंतर पोलिसांकडे रोख धरत nitesh rane म्हणाले, कुणाला सिंघम व्हायचे असेल तर होऊ द्या, मला पोलीस नोटीस पाठवणार हे मला माहीत आहे. पोलिसांनी माझ्या आडवे जाऊ नये. सरकार कुणाचे आहे ते बघा, गृहमंत्री कोण आहे बघा असे राणे म्हणाले. लव जिहादच्या तक्रारी घेतल्या नाहीत तर अधिकारी 24 तास पण खुर्चीवर राहणार नाही असा दम nitesh राणेंनी भरला.